सर्वांना नमस्कार मित्रांनो, खोत साहेबांच्या कृषी धन ॲग्रो गोट फार्मवर आज विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बीटल, तीन शेळ्या आणि दोन पिल्लं पाठी सर्व तुम्हाला दाखवणार आहे. नेहमीप्रमाणे खोत साहेबांचा नंबर खाली पाहू शकताय, तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. सुरुवातीला या दोन शेळ्या पहा. यातली डावीकडची आहे उंची छत्तीस प्लस, तीन महिने गाभण, आठ दात फ्रेश आणि उजवीकडची आहे उंची छत्तीस इंच, अडीच महिने गाभण, आठ दात फ्रेश. दोन्ही फ्रेश आठ दातावर आहेत. टॉप क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. कानाची लांबी, Roman nose, body structure, body length एकदम टॉप क्वालिटीमध्ये. उजवीकडची छत्तीस उंची, अडीच महिने गाभण, डावीकडची छत्तीस प्लस उंची, तीन महिने गाभण, एकदम टॉप क्वालिटी. आणि यानंतर हे पहा समोर, यातली डावीकडची आहे दोन दातावर, उंची पस्तीस प्लस, दोन महिने गाभण आणि उजवीकडच्या या दोन पाठी चार महिन्याच्या आहेत, वजन वीस बावीस किलो. चार महिन्याच्या पाठी आहेत, वजन वीस बावीस किलो. आणि डावीकडची दोन दातावर, उंची पस्तीस प्लस, दोन महिने गाभण. टॉप क्वालिटीमध्ये आहेत सर्व. तर संपर्क नक्की करायचा आहे अधिक माहितीसाठी खालील नंबरवर. धन्यवाद.